अरे हे मारते काय आपल्याला? हा पोझिशन. नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर आज सतरा ऑक्टोबर आणि दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या कारणानं मी जवळजवळ एक महिन्यानंतर गावाकडे आलेलो आहो. एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी या- यावेळेस मी शाळेवर राहायला होतो. आणि जसं मी घरी आलो तर घरच्यांनी विचारलं गाई कुठं आहे, त्यांनी सांगितलं का रानात या बाजूला बांधलेलं आहे. इथं आलो मी, पाहू आता गाई कुठं आहे ते आणि त्यांची काय रिॲक्शन असेल एक महिन्यानंतर मला पाहिल्यावर ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बघा. मी फ्रंट आणि बॅक दोन्ही कॅमेरा लावलेला आहे आणि गाय मला दिसत आहे पण अजून गाईचं माझ्याकडे लक्ष नाही आहे. आणि आत्ता आपल्याला तांबड्या कारवडीनं आता आपल्याकडे बघितलं आहे, ती बघते आपल्याकडे. मोठी गाय आणखी खालीच चारा खात आहे, पण जे आता दोघीचंही लक्ष आपल्याकडे गेलेलं आहे. आणखी जवळ जाऊन पाहू दोघीची काय रिॲक्शन असते ते, कारण शक्यतोवर प्राणी माणसाला नाही विसरत. एक महिना काय तुम्ही एक वर्षानंतर जरी भेटले तरी प्राणी माणसाला नाही विसरत. तर बघू आपण दोघीची काय रिॲक्शन येते ते. नुकताच एक अंजीर खाल्लं मी, तर त्याचा थोडासा एक दाणा माझ्या पडलेल्या दा दाढेमध्ये फसलेला आहे. आणि हे पाहू शकता नॉर्मल बिलकुल काहीच नाही, जसं सकाळी मीच हिला इथं आणून बांधलेलं आहे. आणि आता या कारोडीची पाहू, हे बघा घेतली पोझिशन मारायची. बघा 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 मारते मारते, अशी कशी मारते. तर या प्राणी तुम्ही किती दिवस बाहेर आहात ते घरच्या माणसाला नाही विसरत. चला ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.